आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट हाती येते. Lakshadweep मध्ये Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला घड्याळ हे चिन्ह निवडणुकीसाठी वापरता येणार नाहीये, कारण अर्ज द्यायला उशीर झाला आणि दुसऱ्या चिन्हावर निवडणूक लढवा असा आदेश Ajit Pawar यांच्या पक्षाला देण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आता स्कूटर या नव्या चिन्हासाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे यांच्याकडून. सोमेश.
कविता, आपल्याला सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय दर्जा यापूर्वीच गेला होता आणि त्यानंतर महाराष्ट्र आणि नागालँड या दोन राज्यांमधील प्रादेशिक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे मान्यता होती. आता तोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांकडे आहे. परंतु एक जी सर्वसाधारण अशी रचना असते की कुठल्याही निवडणुकी पूर्वी एक कॉमन सिम्बल तुम्ही मागू शकता एकच राजकीय पक्ष म्हणून, आणि तो कॉमन सिम्बल म्हणजे कोण म्हणजे घड्याळ जर पक्ष चिन्ह असेल एखाद्या प्रादेशिक पक्षाचं तर संपूर्ण देशभरातल्या सगळ्या उमेदवारांना आम्हाला या निवडणुकीपुरतं या एका चिन्हावर लढण्याची परवानगी मिळावी अशा स्वरूपाचा अर्ज दाखल केला जाऊ शकतो आणि तशी परवानगी दिली सुद्धा जाते. परंतु त्यामध्ये अट अशी आहे की ज्यावेळी निवडणुकीचं नोटिफिकेशन निघतं त्या नोटिफिकेशनच्या नंतर जास्तीत जास्त तिसऱ्या दिवसापर्यंत तसा अर्ज दाखल केला जाऊ शकतो. आता अजितदादा गटाने निवडणुकीसाठी लोकसभा निवडणुकीसाठी घड्याळ हे चिन्ह आम्हाला महाराष्ट्र नागालँडमध्ये मिळालंय, परंतु तेच इतर ठिकाणी आमच्या उमेदवारांना दिलं जावं अशा स्वरूपाचा अर्ज दाखल केला, परंतु तो चोवीस मार्च रोजी केला, ज्यावेळी पहिलं नोटिफिकेशन वीस मार्चचं निघून तीन दिवस झाले होते. त्यामुळे मग निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की पहिल्या टप्प्याचं नोटिफिकेशन वीस मार्चला निघालं आणि त्यानंतर तेवीस मार्च झालं, चोवीस मार्चला अजितदादा गटाने हा अर्ज दाखल केला जे की तिसऱ्या दिवसानंतर होतं. त्यामुळे पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये घड्याळ हे चिन्ह अजितदादा गटाला संपूर्ण देशभरात त्यांच्या उमेदवारांसाठी वापरता येणार नाही. आता त्याचा परिणाम असा झालेला आहे की पहिल्या टप्प्यामध्ये Lakshadweep च्या निवडणुका आहेत आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला भाजपनेही पाठिंबा दिला आणि एनडीएचा उमेदवार म्हणून ते निवडणूक लढतायत, परंतु त्या ठिकाणी आता त्यांना घड्याळ हे चिन्ह वापरता येणार नाही.
हम्म
यानंतर मात्र दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या टप्प्यातील ज्या निवडणुका असतील त्या ठिकाणी घड्याळ हे चिन्ह घेऊन अजितदादा गटाला नक्की निवडणुका लढता येतील संपूर्ण देशभरात.
हम्म हम्म बर
परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना लढता येणार नाही, कारण एक दिवस उशीर.
बरोबर, म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये Lakshadweep ची ही निवडणूक आहे, एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्या टप्प्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह Lakshadweep मध्ये वापरता येणार नाही. सुदैवानं पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या कोणत्याही निवडणुका नाहीये जिथे राष्ट्रवादी काँग्रेसला ही अडचण येऊ शकते. धन्यवाद सोमेश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.